विजेच्या धक्क्याने शेतकऱ्याचा मृत्यू, महावितरण विरुद्ध तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे घरासमोर अवघ्या 1 फूट अंतरावरील धोकादायक पोल एका शेतकऱ्याचा काळ ठरला आहे. येथे विजेच्या धक्क्याने 26 जुलै रोजी 60 वर्षीय वृद्ध शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून नाहक बळी गेलेल्या मृतक शेतकऱ्याचे नाव राजेंद्र नरसिंगराव देशमुख असे आहे. यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले आहे. त्यामुळे वीज कंपनीच्या खामगाव कार्यकारी अभियंता, संग्रामपूर उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता वरवट बकाल, वानखेड गावाचा वायरमन आदी अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी लेखी तक्रार तामगाव पोलीस स्टेशनमध्ये मृतक शेतकऱ्यांचे भाऊ विनोद देशमुख यांनी 30 जुलै रोजी दिली आहे. यावरून पोलिसांनी स्टेशन डायरीवर तक्रारीची नोंद केली आहे. तक्रारीत नमूद अधिक असे की वानखेड गावात पोलावर असलेल्या वीज प्रवाहित तारांचे व्यवस्थापन अतिशय बेपर्वा, निष्काळजी पद्धतीने करण्यात आले आहे. रस्त्यावर असलेल्या पोलवर अनेक वीज जोडण्या अस्ताव्यस्तपणे लावण्यात आल्या आहे. संबंधित घटनास्थळी विद्युत पोल हा तळाच्या भागातून गंजून तुटण्याच्या स्थितीत असूनही वीज वितरण कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली नाही. घराच्या परिसरात माकड हाकलताना राजेंद्र देशमुख यांच्या हातातील काठीचा संपर्क वीज प्रवाहित तारेत झाला व यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे देशमुख कुटुंब उघड्यावर आले असून त्यांच्या पाठीमागे वृद्ध आईवडील, पत्नी आणि 2 मुली आहे. गावातील वीज ग्राहकांनी यापूर्वीही संग्रामपूर व खामगाव विभागाचे कार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता तसेच स्थानिक लाईनमन यांच्याकडे तक्रारी करून पोल स्थलांतर आणि वायरिंग दुरुस्तीसाठी विनंती केली होती. तरीही वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्याने दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आली आहे. अपघातग्रस्त देशमुख कुटुंबाला आर्थिक मदत व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गावकरी करीत आहे. आसपासच्या परिसरातील ग्राहकांना तक्रारी देण्याच्या दृष्टीने स्टेशन परिसरात तक्रार निवारण कक्ष स्थापन करून कर्मचारी नेमण्याच्या दृष्टीने पावले उचलण्याची नितांत आवश्यकता आहे. परिसरातील वाहतुकीच्या रस्त्यावर आणि काही ठिकाणी मुख्य विद्युत वाहिन्या जुन्या झाल्या असून त्या केव्हाही तुटून पडतात. पावसाचे दिवस असून अशा अपघातामुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता असल्याने त्यावर योग्य उपाययोजना करावी. रात्री अपरात्री खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत गंभीरतेने घेऊन त्वरित विविध ठिकाणची वीज उपकरणे आणि विद्युत वाहिन्यांची तपासणी करून त्यावर योग्य कारवाई करावी. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.